श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अनेक शुभ संयोग shravan महिन्याच्या पहिल्या दिवशी घडत आहेत. या शुभ योगादरम्यान महादेवासह माता पार्वतीची पूजा केल्यास भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्योतिषांच्या मते भगवान शिवाला सहा राशी खूप आवडतात. या राशीवर भगवान शिवाचा विशेष असा आशीर्वाद असतो. त्याच्या कृपेने भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. पहिली रास आहे मेष. भगवान शिवाला मेष रास अतिशय प्रिय आहेत. या राशीचे देवता हनुमानजी आहेत, जे भगवान शिवाचे रुद्र अवतार आहेत असे मानले जाते. उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून मेष राशींसाठी shravan महिना अतिशय शुभ असणार आहे. सध्या धनाचा स्वामी बृहस्पती मेष राशीच्या पृथ्वीग्रहात स्थित आहे. त्यामुळे मेष राशीच्या लोकांना श्रावणमध्ये विशेष आर्थिक लाभ मिळेल. दुसरी रास आहे वृषभ. आदिशक्ती माता पार्वती ही वृषभ राशीद्वारे पूजली जाणारी देवी आहे. त्यामुळे वृषभ राशीच्या लोकांवर भगवान शिव विशेष कृपा करतात. वृषभ राशींसाठी shravan महिना शुभ ठरणार आहे. सध्या वृषभ राशीमध्ये गुरु आणि मंगळ स्थित आहेत. वृषभ राशीच्या लोकांनी दर सोमवारी कच्च्या दुधात अखंड तांदूळ मिसळून शिवाचा अभिषेक करावा. तिसरी रास आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांसाठी shravan महिना खूप शुभ असणार आहे. यावेळी सूर्यदेव आणि शुक्रदेव कर्क राशीत आहेत. त्याचबरोबर गुरु आणि मंगळाची शुभ राशीही कर्क राशीवर पडत आहे. या राशीमध्ये देवगुरु बृहस्पती श्रेष्ठ आहेत. या राशीच्या पूज्य देवतांचे दैवत महादेव हे भगवान शिव आहेत. यासाठी कर्क राशीच्या लोकांवर महादेवाची विशेष अशी कृपा असते. चौथी रास आहे तूळ. तूळ राशीची देवता देवी पार्वती आहे. या राशींसाठी shravan महिना करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून शुभ राहील. या राशीत शनिदेव श्रेष्ठ आहेत. त्यामुळे तूळ राशीला करिअरच्या बाबतीत विशेष अशा अडचणी येणार नाहीत. shravan महिन्यात तूळ राशीच्या लोकांवर भगवान शंकराची विशेष कृपा होईल. पाचवी रास आहे मकर. महादेव हे मकर राशीचे पूजनीय दैवत आहेत. ही राशी भगवान शिवाची आवडती राशी आहे. या राशीच्या लोकांवर न्यायदेवता शनिदेवसह भगवान शिवाची कृपा असते. सध्या शनिदेव मकर राशीच्या लोकांची परीक्षा घेत आहेत. परीक्षेत यश मिळाल्यावर मकर राशीच्या लोकांना जीवनाचा मुख्य आधार मिळेल. लवकरच मकर राशीच्या लोकांना साडेसातीपासून मुक्ती मिळेल. आणि सर्वात शेवटची महादेवाला प्रिय असलेली रास आहे कुंभ. भगवान शिव देखील कुंभ रास प्रिय मानतात. या राशीची देवता भगवान शिव आहे. कुंभ राशीच्या लोकांवर त्यांचा आशीर्वाद कायम राहतो. साडेसातीच्या काळात व्यक्तीला जीवनातील कठीण टप्प्यातून जावे लागते, पण कुंभ राशीच्या लोकांना फक्त सामान्य समस्यांचा सामना करावा लागतो. शनिदेवाची विशेष कृपा तुमच्यावर Shravn महिन्यात होईल. त्याच्या कृपेने तुम्हाला शुभ कार्यात नक्कीच यश मिळेल. आर्थिक स्थिती सुधारेल. Shravn महिना शुभ राहील. तर स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ.